भरधाव वेगात निघालेल्या डंपरने दुचाकीस पाठीमागून धडक दिली. यामध्ये दुचाकी चालकाचा मृत्यू झाला. सदरचा अपघात भांबोली तालुका खेड गावाच्या हद्दीत मंगळवारी दहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास घडला आहे. गणेश बाळू जाधव वय वर्षे सत्तावीस, राहणार कुरकुंडी, तालुका खेड असे अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी डंपर चालक कानिफराव दिगंबर बोंबले वय वर्षे चौतीस, मूळ राहणार उमरखेड, जिल्हा यवतमाळ, सध्या राहणार आंबेठाण, तालुका खेड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भांबोली गावाच्या हद्दीत हॉटेल मोनिकासमोर चाकण ते वांद्रा रस्त्यावर कानिफराव बोंबले हा त्याच्या ताब्यातील टाटा डंपर भरधाव वेगात वराळे बाजूकडून वासुली गाव बाजूकडे चालवत घेऊन जात होता. त्यावेळी भांबोली येथे दुचाकीस पाठीमागून धडक देऊन अपघात केला. अपघातात मोटरसायकलस्वार गणेश बाळू जाधव यांच्या डोक्यात गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी डंपर चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान नातेवाईकांनी मात्र सदरची घटना केवळ अपघात नसून घातपात असल्याची शंका व्यक्त केली आहे.
भाचा गणेश बाळू जाधव हा कुठल्या व्यवसाय पाणी कर व्यवसाय करत होता. तो समजा काही व्यवसायानिमित्त त्याला स्टील घ्यायचे होते म्हणून तो दुकानावर गेला होता. तो काही व्यसन वगैरे करत नव्हता. त्याच्या कामानिमित्त गेला असताना एकदम साईडला असताना गाडी व्यवस्थित हळू असताना सुद्धा पाठीमागली गाडी एवढी जोरात येऊन जर असं काही त्याच्या त्याच्या भोवती जर करत असेल तर ही गाडी त्याला दिसत होती ना, एवढी हळू चालली आहे, एवढी गाडी त्याला पुढं समोर येऊन सुद्धा त्यांनी घातपाताचा आम्हाला वाटतं असा संशय शंभर टक्के आमचा आहे.
गणेश बाळू जाधव, मूळ गाव राहणार कुरकुंडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. हा व्यवसायानिमित्त बांबोली इथं मामांच्या घरी राहतो. तर त्याचं स्टी याचं काम चालू आहे कंस्ट्रक्शनचं ब वराळ्यामध्ये. तर तो वराळ्यातून वासुली फाट्याकडे जात असताना स्टीलच्या दुकानाकडे वळताना त्याला पाठीमागं भरधाव डंपरने येऊन धडक दिली. तर ही ध हे अपघात नसून हा घातपाताचं हे असं आमचा संशय आहे. आणि तो व्यवसायानिमित्त तिथं हे आणि याचे C C T V footage पण आले आहेत. तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याला तिथं वळायचे स्टीलच्या दुकानापुढं. तर याच्यात पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावे.